नमस्कार, स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, दिवाळी आपली सुरू झालेली आहे आणि हा दिवाळीच्या दोन तीन दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे. तर आमच्या मुलांचं चाललेलं आहे घरच्या घरी पणत्या बनवायचं आणि बघा ही आमची तनू आलेली, सार्थक आणि समूह कशा पणत्या बन बनवतात ते बघायला. तर माती व्यवस्थित अशी रानातलीच माती आमच्या चाळून, बारक्या छोट्या चाळणीने चाळून एक दोन तास छान अशी भिजवली आणि मस्त अशा पणत्या मुलांनी बनवून घेतलेल्या आहेत. दरवर्षी आमच्या घरी घरी बनवलेल्या पणत्या असतातच, म्हणजे विकत पण आणते तशा थोड्या, पण आहे मुलांचा छंद, काहीतरी क्रिएटिव्हिटी पण होते आणि एकदम मस्त लागतात पणत्या, म्हणजे असं वाटत नाही की ही विकतच्या नाही. तर आता ह्या मस्त वाळवायच्या आणि वाळवल्यानंतर बघा असं आपल्या शेणाच्या गौऱ्या असतात त्याच्या खाली गौऱ्या ठेवायच्या, मध्यभागी पणत्या आणि वरून पण थोड्याशा गौऱ्या ठेवून अशा भाजून घ्यायच्या दोन ते तीन तास, किंवा सकाळी पेटवलं हे असं तर संध्याकाळपर्यंत छान भाजून हो का अशा भाजून तयार होतात पणत्या. अजिबात पणती फुटत नाही किती आपटली तरी व्यवस्थित भाजल्यामुळं. आणि लगेच थंड झाल्या की कलर द्यायला चालू केले सार्थक समूने. बघा एक कलर देऊन पण झाली मस्त असा सगळ्या पणत्या छान कलर देऊन घेतात, अगदी हुबहूब विकतच्या सारख्या सारख्या पणत्या तयार होतात. आणि काहीतरी आपण दिवाळीसाठी घरच्या घरी करतो याचा आनंद वेगळाच असतो. तर आता मस्त कलर देऊन झालेला आहे आणि आता मी घर साडीचे एका जुन्या साडीचे स्टोन होते ते काढून दिलेत त्यांना. तर म्हणलं थोडंसं व्यवस्थित डेकोरेशन करा म्हणजे अजून जास्त छान दिसतील पणत्या. का मस्त असं सकाळ सकाळ ऊन पडलेले छान, दहा अकरा वाजताचा टाईम आहे आणि दोघं पण मस्त खडे लावून घेत आहेत. आता कोण कोणत्या पंतीला कसं चांगलं दिसतील हे चाललेलं आहे. तर फेविकॉल आहे, फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवल्या, हे छान चिकटतात, अजिबात पडत नाही काय नाही. बघा ही पंती किती छान झाली, मध्यभागी एक आरसा चिकटवलेला आहे तिला. मस्त चालले दोघांचं, तुझी भारी होती का माझी भारी होती असं म्हणत म्हणत दोघांचं काम चाललं होतं आणि दोघांनी पण एकदम छान पणत्या केल्या होत्या. तर आता दिवाळीला सगळ्यात अगोदर ह्याच पणत्या मी लावणार आहे आणि नंतर मग विकत आणलेल्या पण दोन्ही पणत्या वापरता येतील. मस्त तेल पण बसतं यात छान. आता पणत्या तयार करून झालेल्या आहेत, तोपर्यंत मी चिवडा करायला घेतलेला आहे. दिवाळीमध्ये बघा आमच्या घरी सगळ्यात जास्त चिवडाच आवडतो सगळ्यांना, गोड जास्त आवडत नाही, परंतु आता सगळी दिवाळी सणासाठी करायची, पण चिवडा जास्त प्रमाणात दोन तीन वेळा मी चिवडा करते. एकदाच करून ठेवला तर नंतर एवढा कुरकुरीत राहत नाही, त्यामुळं आता थोडा थोडाच बनवून घेते. तर मस्त दोन प्रकारची शेव बारीक मोठी त्या भडंगामध्ये मिक्स करून घेतलेली आणि आता हे मका पोहे तळून घेते मी. बघा किती छान तेलावरती एकदम फुगून येते. असं पण मीठ टाकून हे मका पोहे खायला खूप छान लागतं.
असं सगळे पदार्थ मी आज उभा राहून तळून याच्यामध्ये टाकते, कारण दरवेळेस कसं गॅस खाली घेऊन निवांत सगळा फराळ बनवत असते, पण आज फक्त चिवडाच आहे त्यामुळं उभा राहूनच सगळं मिक्स करून टाकले. तर खोबरं तळून टाकले बघा. खोबरं जास्त लाल करायचं नाही तळताना, कारण खोबऱ्यामध्ये कुकिंग प्रोसेसर बऱ्याच वेळ प्रोसेस त्याची चालू राहते आणि खोबरं नंतर काळं पडतं, त्यामुळं थोडंसं एकदम ब्राऊन झालं की काढून टाकायचं. खोबरं, शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता, हळद सगळं लावून घे झालेलं आहे बघा. या सगळे चिवडा खायला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Like, share, subscribe please.